कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दुष्यंतने जेव्हा कृष्णाला ह्या जयकांतने स्वतः कबुली दिल्याचा व्हिडिओ दाखवलेला असतो तेव्हा कृष्णा ही दुष्यंतला बोलते की बायजाबाईंना त्या जयकांतला आवर घालता येत नव्हता का, तो काय ह्या बायजाबाईंना घाबरत नाही का, असं कृष्णा ही दुष्यंतला बोलत असते. तेव्हा दुष्यंत या कृष्णाला बोलतो की तू माझ्या आईच्या सावलीला सुद्धा उभं राहायचं नाही इथून पुढे, असं कृष्णाला हा दुष्यंत बोलतो आणि तिथून निघून जातो. त्यामध्ये इकडे आता हा दुष्यंत जो आहे तो रूममध्ये असतो. दुष्यंतला कळतं की आपली आई पोलीस स्टेशनमधून घरी आली. तेव्हा आता बायजाबाई घरी येते तर मैनावती काकी ज्या आहेत त्या बायजाबाईचं औक्षण करतात. काका लगेच बोलतात की बायजाबाईंचं तोंड गोड करा. आता इकडे काकी आपल्या बायजाबाईंच्या तोंडामध्ये साखर टाकते. दुष्यंत येतो आणि आई तू आली, आई तू आली असं म्हणत आईला मिठी मारतो. तेव्हा काका या दुष्यंतकडे बघतात, काकी पण जवळ असतात. आता दुष्यंतने आपल्या आईला घट्ट मिठी मारलेली असते आणि तो आई आई म्हणत असतो. आई काय तुझी अवस्था झाली ग, खूप प्रयत्न केला मी आई, तुला नाही सोडू शकलो, माफ कर आई, मी चुकलो असं म्हणत दुष्यंत आपल्या आईसमोर हात जोडतो. त्यावेळेस इकडे बायजाबाईला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. बायजाबाई बोलते की दुष्यंत बाळा नको टेन्शन घेऊ एवढं, जाऊ द्या मैनावती काकी तुम्ही स्वयंपाकाला लागा असं पण बायजाबाई ही काकींना बोलते. तर काकी लगेच बोलतात की गोडाधोडाचं बनवू की काही खास बनवू. तेव्हा आढळराव लगेच बोलतात की गोडाधोडाचं बनवायचं की खास बनवायचं याचा थोडा विचार करा, कारण जयकांतसुद्धा आपल्या घरातीलच एक माणूस आहे आणि तो पोलीस स्टेशनमध्ये गेला याचाही विचार करा असं आढळराव बोलत असतात. तर बायजाबाई बोलतात की जयकांतने आत्तापर्यंत खूप छोट्या मोठ्या चुका केल्या होत्या, परंतु मी त्याच्या गोष्टीवर खूप काही पांघरून घातलं, परंतु आता ही जी काही चूक केलेली आहे ही तर घोडचूक केलेली आहे असं पण इकडे ही बायजाबाई सर्वांना सांगत असते. त्याने जी काही चूक केलेली आहे त्याची शिक्षा त्याला मिळायलाच पाहिजे असं पण बायजाबाई ही काकींना बोलते आणि बोलते की मैनावती बरोबर बोलते ना मी, तर मैनावती हो असं बोलते. नंतर आढळराव बोलतात की एवढ्या मोठ्या करत्या धरत्या घरावर आज गुन्हेगारीचा शिक्का लागलेला आहे, तो इतक्या लवकर पुसला जाईल असं वाटतं का तुला बायजाबाई, असं पण इकडे आढळराव बायजाबाईंना बोलत असतात. विचार करण्यासारखीच गोष्ट आहे. तेवढ्यामध्ये बायजाबाई बोलते की तुम्ही अजिबात कसलाच विचार करू नका, मी समर्थ आहे त्यासाठी. नंतर बायजाबाई ही आढळरावांना बोलते की मला जे पटतंय तेच मी करणार आहे. आता काकी लगेच इकडे बायजाबाईंकडे बघतात. तेव्हा आता बायजाबाई ही दुष्यंतकडे बघते आणि थोडा विचार करू लागते. तेव्हा आढळरावसुद्धा बायजाबाईंकडे बघतात. बायजाबाई इकडे बाहेर येतात तर इकडे दुष्यंत पुन्हा आपल्या आईला बोलतो की आई काय झालं, आणि सर्वजण आता या बायजाबाईंच्याच पाठीमागे जातात, कारण बायजाबाई ही घरात येत नसते, ती बाहेर गेलेली असते आणि काका आणि काकी दोघे एकमेकांच्या जवळ असतात. दुसरीकडे आता ही गौतमी जी आहे ती आपल्या आईला फोन करते आणि बोलते की आई तू मला पैसे पाठव, अगं महिना भरला फ्लॅटचा रेट भरायचा आहे मला.
तेव्हा सावित्री बोलते की मी तुला कुठून पैसे देऊ, अगं आपल्या शेताला आग लागली आहे. तेव्हा आता गौतमी बोलते की आई, तू मला तिकडली रडगाणी ऐकू नको, पैसे जमा कर आणि इकडे पाठवून दे, नाहीतर मला इथे रस्त्यावर राहायची वेळ येईल, असंही गौतमी आपल्या आईला फोनवर बोलत असते. आणि तूच बघ आता काय करायचं ते, असं म्हणत ही गौतमी लगेच फोन ठेवते. इकडे सावित्री ही पिला पिला म्हणत असते, परंतु तिकडे गौतमीने कॉल बंद केलेला असतो. त्यानंतर इकडे सावित्री ही हॅलो हॅलो म्हणत असते, तर दुसरीकडे आता हा दुष्यंत जो आहे तो आपल्या आईबरोबर इकडे ह्या कृष्णाच्या घरी चाललेले असतात. बायजाबाईसुद्धा पायी पायीच ह्या कृष्णाच्या घरी चाललेली असते. दुष्यंत बोलतो की नेमकं आई तू कुठे चालली ते मला कळू दे ना. बायजाबाई जेव्हा चाललेली असते तेव्हा गावकरीसुद्धा या बायजाबाईंबरोबरच असतात. तिकडे सावित्री जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की हातात आलेले पैसे या झिपरीने नाकारले, नुकसान भरपाई चेक फाडून टाकला ह्या झिपरीने, असं सावित्री आपल्या मनाशी बोलत असते. आणि सावित्री ही झिपरीला घरामध्ये आवाज देते. तेव्हा आपली ही कृष्णा बाहेर बसलेली असते. कृष्णा ही आईला बोलते की आई, तू मला घरात बोलवलंस का? तेव्हा सावित्री बोलते की हो, तू घरात येऊ शकतेस. आता कृष्णाला खूप आनंद होतो. कृष्णा बोलते की काय आई, मला घरात बोलवलंय तू? तर इकडे ही सावित्री बोलते की तुला मराठीत कळलं ना एकदा सांगितलेलं. आणि ही कृष्णा खूप खुश होऊन इकडे बायजाबाई, दुष्यंत आणि गावकरी या कृष्णाच्या घराबाहेर आलेले असतात. तेव्हा ही आपली कृष्णा जी आहे ती पुन्हा आता ह्या आईला खुश होऊन विचारते की आई, खरंच तू मला घरी बोलवलं का? तर सावित्री बोलते की हो, तू ह्या घराची जी काही जबाबदारी घेतलेली आहे, पूजाला अगं पैशांची गरज आहे आणि घरामधील सर्व किराणा सामान संपलेलं आहे, असं पण इकडे ही सावित्री जी आहे ती आपल्या या कृष्णाला बोलत असते. त्यानंतर इकडे आता बायजाबाई, दुष्यंत आणि ही गावकरी सर्वजण जेव्हा या कृष्णाच्या घराकडे निघालेले असतात तेव्हा मात्र सर्व गावकरी आता या बायजाबाईकडे बघत असतात की नेमकं ही बायजाबाई पायी पायी का चालली असेल, असा प्रश्न सर्वांना पडलेला असतो. त्यानंतर इकडे ही कृष्णा जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई, मला सांग, आपल्या शेताला जी काही आग लागली बायजाबाईंच्या पुतण्यानेच ही आग लावली ना, असं पण इकडे ही कृष्णा या सावित्रीला बोलत असते. त्यावेळेस इकडे सावित्री बोलते की तुला काही कळतच नाही आहे, तुझ्यामुळे जेलमध्ये जावं लागलं त्या बायजाबाईला. ह्या घरात घुसलीस ना त्यावेळेस पैशांचा पाऊस घेऊन आली होतीस, परंतु आता काही खरं नाही. काय लोकांच्या कौतुकाच्या पापड्या खाणार आहेस की काय, असं पण इकडे सावित्री ही या कृष्णाला बोलत असते. त्यावेळेस इकडे आता कृष्णा बोलते की मी तरी कुठून किराणा आणणार, कारण आपल्या गोदामाला तर आग लागली आहे, असं पण इकडे ही कृष्णा ह्या सावित्रीला बोलत असते. त्यावेळेस इकडे सावित्री बोलते की तुला पैसे कुठून आणायचे, किराणा कुठून आणायचा ते तू तुझं बघून घे, मला काही सांगू नको, असं पण इकडे ही सावित्री आता ह्या कृष्णाला बोलत असते आणि तिला खूप टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर इकडे आता कृष्णा विचार करू लागते की नेमकं आता मी एवढे पैसे आणणार कुठून. सावित्री ही आपल्या कृष्णाला बोलते की मी पूजाला सांगते की तू शहर सोडून इथे कायमची गावाकडे राहायला ये. तेव्हा कृष्णा लगेच आपल्या आईजवळ बसते आणि सावित्रीला बोलते की असं काही करू नका, मी काहीतरी करते, असं पण कृष्णा ही या सावित्रीला बोलते. तर सावित्री ही आता कृष्णाकडे बघते. तेवढ्यामध्ये बायजाबाई घराच्या बाहेर येतात आणि खूप मोठ्याने कृष्णाला कृष्णा असा आवाज देतात. आता सावित्री आणि कृष्णा दोघी एकमेकींकडे बघतात. सावित्री लगेच बोलते की बायजाबाई इथे, बायजाबाई नेमकं इथे कशासाठी आली असेल, असं सावित्री ही आपल्या मनाशी बोलते आणि पटकन घराच्या बाहेर येते. आता कृष्णा आणि बायजाबाई दोघी इकडे समोरासमोर येतात. सावित्री तर खूप खुश होते. सावित्री बोलते की अहो बायजाबाई तुम्ही इथे का आणि काय काम होतं का आमच्याकडे, असं ही सावित्री बायजाबाईंना सर्वांसमोर विचारते. तेव्हा बायजाबाई सावित्रीकडे बघते आणि कृष्णाकडेही बघते. कृष्णा थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते. तर सावित्री ही बायजाबाईला बोलते की आतमध्ये या ना. तेव्हा बायजाबाई या सावित्री थांब असं बोलते. त्यावेळेस इकडे सावित्री ही बायजाबाईंना बोलते की आम्हाला यायचं होतं तुमच्या घरी, परंतु कसं यावं आम्ही गरिबांनी तुमच्या घरी. त्यावेळेस इकडे ही बायजाबाई बोलते की सावित्री, आम्ही गरिबी आणि श्रीमंती याचा कधीच भेदभाव केला नाही. श्रीमंतीचा मास तर मी कधीच केला नाही, कधीच मी कुणाला कमी लेखलं नाही. रांगडे पाटलांना सर्वांना सारखेच आहे. एक वेळेस रांगडे पाटलांची चूल बंद ठेवू, परंतु गावातील लोकांच्या चुलींचा आम्ही विचार करू, असं आहे आमचं, असं बायजाबाई ही सावित्रीला बोलते. सावित्री लगेच हात जोडते. बायजाबाई बोलते की मी किती पुण्य केलं याचा हिशोब मी कधी सांगणार नाही आहे, परंतु माझी दानत खूप चांगली आहे, असं पण इकडे ही बायजाबाई आता ह्या सावित्रीला सांगत असते. आता ही जी काही चूक आहे ती माझ्या हातातील कड्याची आहे की तुझ्या लेकीची आहे हेच आता बघावं लागणार आहे, असं पण बायजाबाई सर्वांसमोर या कृष्णाला बोलत असते. आणि तेव्हा कृष्णाला ही सावित्री थोडंसं खुणावते आणि बायजाबाईंच्या पायाची माफी माग असं म्हणत असते. तेव्हा आता कृष्णा ही बायजाबाईंसमोर जाऊन उभी राहते. बायजाबाई कृष्णाकडे बघत राहतात. दुष्यंत पण जवळ असतो, सर्व गावकरी पण असतात. कृष्णा जी आहे ती बायजाबाईंसमोर हात जोडते आणि बोलते की मला माफ करा, जे काही घडलेलं आहे त्याबद्दल मी माफी मागते, असं पण इकडे ही कृष्णा या बायजाबाईंसमोर हात जोडून माफी मागते. त्यानंतर आता ही कृष्णा लगेच ह्या बायजाबाईंच्या पाया पडू लागते आणि बोलते की भावनेच्या भरात मी तुमच्यावर आळ घेतला, चुकले मी, असं म्हणत कृष्णा आता इकडे बायजाबाईंच्या पाया पडू लागते. तेव्हा सर्व गावकरी बघत असतात. आता बायजाबाई बोलते की कृष्णा तू माफी नको मागू माझी, अगं नुकसान तुझं झालेलं आहे, त्यामुळे कुणालाही राग येणं हे खूप स्वाभाविकच आहे ना, असं पण बायजाबाई ही कृष्णाला बोलते. तुझ्या ठिकाणी तू बरोबर आहेस मुली, परंतु माझ्यावर आळ घेण्या अगोदर माझ्या जागेवर यायला तू थोडा विचार करायला हवा होता. मी आत्तापर्यंत कधीच गावकऱ्यांना त्रास दिला नाही, उलट लोकांचा विचार करणारी आई ही बायजाबाई. मी कधीच कुणावर अन्याय करत नाही. तुझं शेत जाळून मला काय मिळणार होतं?
माझा काही फायदा होणारच नव्हता, मी कशाला तुझं शेत जाळेल, तुझं जे काही नुकसान झालेलं आहे ते मी भरून देईल, असं बायजाबाई कृष्णाला बोलत असते. माझं जे काही नुकसान झालेलं आहे ते कधी भरून निघेल? इतकी वर्षे झाले गावामध्ये मी वाघ म्हणून राहिलं आणि तुझ्या एका आरोपामुळे माझा मी मानसन्मान गमावला, त्याचं काय, असं बायजाबाई कृष्णाला बोलतात. बघ, ही सर्व माझी माणसं आहेत, परंतु ती सर्व माझ्याबरोबर परक्या लोकांसारखं वागायला लागली आहे. त्यांच्या मनात माझ्याविषयी संशय आलेला आहे. त्यांना वाटतं की मी खरोखर हे खोटं बोलते, परंतु मी खूप खरी आहे. ही सुलोचना रांगडे पाटील बाई जी आहे ती नाटकी बाई नाही आहे, असं रडतच ही सुलोचनाबाई सर्वांसमोर सांगत असते. सच्ची आहे मी सच्ची, असं पण ही बायजाबाई आता या आपल्या कृष्णासमोर रडून बोलत असते. तर दुष्यंत आपल्या आईला आधार देत असतो, ती खूप रडत असते. तेव्हा मात्र सावित्री त्यांच्याकडे बघत राहते. त्यानंतर इकडे बायजाबाई ही कृष्णाला बोलते की जाऊ दे आता, जे झालं ते झालं, चूक जरी मी केलेली नाही तरी पण मी तुझी माफी मागितल्याशिवाय इथून जाणार नाही आणि मला माफ कर कृष्णा, असं म्हणत बायजाबाई कृष्णासमोर हात जोडतात आणि कृष्णाची माफी मागू लागतात. आता कृष्णाला तर खूप टेन्शन येतं. त्यानंतर इकडे सावित्री लगेच बोलते की अहो बायजाबाई, तुम्ही असं काय करता? अहो तुम्ही प्लीज कृष्णासमोर हात जोडू नका, जे काही नुकसान झालं ते झालं. तर बायजाबाई बोलते की तुझं जे काही नुकसान झालेलं आहे ते मी लवकरात लवकर भरून द्यायचा प्रयत्न करेल, ही गोष्ट ध्यानात असू दे, असं पण इकडे बायजाबाई ही कृष्णाला बोलते. दुष्यंत जो आहे तो ह्या आपल्या कृष्णाला बोलतो की तुला काय सांगितलं होतं मी, माझ्या आईचं मन किती चांगलं आहे, परंतु तू ऐकायला तयार नव्हती, असं पण इकडे दुष्यंत आता ह्या कृष्णाला बोलत असतो. त्यानंतर बायजाबाई आता तिथून घरी जाते. तुला फक्त स्वतःचं नुकसान दिसतं, परंतु इतरांचं किती नुकसान झालं ते नाही दिसत तुला ना, असं दुष्यंत आता ह्या कृष्णाला बोलत असतो. कृष्णा ही दुष्यंतकडे बघते. त्यानंतर दुष्यंत पण आता इकडे या गावकऱ्यांकडे बघतो. सर्व गावकरी खाली बघत असतात. आता कृष्णालाही खूप टेन्शन आलेलं असतं आणि या दुष्यंतलाही. दुष्यंतसुद्धा तेथून आपल्या घरी निघून जातो. सर्व गावकरी बघत असतात. आपली ही सावित्रीसुद्धा आता या कृष्णासमोर येते आणि ती कृष्णासमोर येऊन उभी राहते. आता आपल्या आईकडे बघते. तर दुसरीकडे गौतमी जी आहे ती ही आपल्या दुष्यंतला कॉल करते आणि ही गौतमी इतकी काही खुश होते, कारण गौतमी ही दुष्यंतला बोलते की बरं झालं देवाने माझं गाऱ्हाणं ऐकलं. तेव्हा आता इकडे दुष्यंत लगेच बोलतो की हो का. तर आता दुष्यंत खूपच खुश असतो. तेव्हा आता ही गौतमी बोलते की डी, आता तुझ्या आईचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, म्हणजे तुझ्या पैशांचा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल ना, असं पण इकडे गौतमी ही दुष्यंतला बोलते. त्यावर दुष्यंत बोलतो की हो.
प्रॉब्लेम तर सॉल्व्ह होणार आणि मग आपलं लग्न होणार. तर गौतमी बोलते की बिझनेस पार्टनर होणं जास्त गरजेचं आहे, मग आपली जी काही गाडी आहे ती लग्नाच्या स्टेशनपर्यंत पोचायला काहीच प्रॉब्लेम होणार नाही, असं पण इकडे ही गौतमी या दुष्यंतला फोनवर बोलत असते. तेव्हा दुष्यंत बोलतो की मी तुला फोनवर बोलण्यासाठी इकडे आलो होतो, चल चल ठेवतो मी, असं पण दुष्यंत आता इकडे गौतमीला जेव्हा बोलत असतो तेव्हा बायजाबाईने सर्व काही दुष्यंतचं आणि गौतमीचं फोनवरील बोलणं ऐकलेलं असतं, कारण बायजाबाई ही दुष्यंतच्या पाठीमागे येऊन उभी राहिलेली असते आणि तिने सर्व बोलणं ऐकलेलं असतं. आता दुष्यंत आपल्या आईकडे बघतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. आता बायजाबाई लगेच या दुष्यंतला विचारतात की कुणाचा कॉल होतास रे? तेव्हा ऑफिसमधला एक कलिग आहे, मी इकडे आलो तर कामाचं थोडंसं टेन्शन होतं त्याबद्दल बोलत होता, असं पण दुष्यंत ह्या आपल्या आईला खोटं बोलत असतो. आता बायजाबाई ही दुष्यंतचे हात आपल्या हातात घेते आणि बोलते की बाळा, इकडं जे काही चाललेलं आहे त्याचं टेन्शन तू घेऊ नको, टेन्शन घ्यायला मी समर्थ आहे, तू कसलंच टेन्शन घ्यायचं नाही. आणि एक विचारू का दुष्यंत, मला तुला एक विचारायचं, एक विचारू का, तुझ्या मनामध्ये कुणी आहे का लग्नाचा विचार करायचा म्हणते मी तुझ्या मनात कुणी असेल तर सांगून टाक मला, असं ही बायजाबाई या दुष्यंतला विचारते. दुसरीकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता ही बायजाबाईच्या विरोधामध्ये जी बाई असते ती इलेक्शनला उभी असते आणि ती आपल्या ह्या कृष्णाबरोबर एक फोटो काढते आणि तो फोटो इकडे सर्व गावामध्ये पोस्टरला लावून देते. तेव्हा हा फोटो नेमकं बायजाबाई बघतात आणि बायजाबाई बोलतात की काय ही मुलगी ह्या बाईबरोबर आहे का? दुष्यंत पण बोलतो की म्हणजे हिचा असा डाव होता का, असं दुष्यंत आता तो फोटो बघून आपल्या आईला सांगत असतो. दुसरीकडे आता ही जी काही बाई विरोधात असते ती ह्या कृष्णाकडे येते आणि ती बोलते की बायजाबाईंच्या विरोधात बोलणारी फक्त तूच आहे, त्यामुळे तूच हे सर्व करू शकते, असं पण इकडे ही बाई जी आहे ती आपल्या कृष्णाला तयार करत असते, परंतु कृष्णा तिच्यासमोर हात जोडते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.